गेली अनेक वर्ष आमदार संजय केळकर आणि त्यांचे हे सर्व सहकारी आंबा महोत्सव भरवत आहेत. त्यांनी एक विश्वासार्हता निर्माण केलेली आहे. कारण आंबा म्हटला तर आपल्याकडे त्याच्यात फसवणूक फार मोठ्या प्रमाणावर होते आणि त्याहीपेक्षा सुद्धा आरोग्याला हानिकारक असणारा असा कृत्रिम रसायनं टाकून पिकवलेला आंबा आपल्याला हमखास बाजारात मिळतो. परंतु इथे मात्र तुम्हाला नैसर्गिकरित्या पिकवलेला, नंबर 1, नंबर 2, अतिशय वाजवी किमतीत, अतिशय खात्रीशीर आणि तुम्हाला रायवळ पाहिजे असेल रायवळ, तुम्हाला पायरी पाहिजे असेल पायरी, तुम्हाला हापूस पाहिजे असेल हापूस, विविध आकारातला हा देवगडचा असेल, रत्नागिरीचा असेल, हा हापूस तुम्हाला मिळतो. मी गेले अनेक वर्ष इकडे येतोय आणि इकडूनच आंबा घ्यायचा परिपाठ हा माझा आहे. यावेळची माझी दुसरी खेप आहे. अजून एक खेप हे संपेपर्यंत एक होईल. नुसतेच आंबा नाही तर आंब्याच्या बरोबर कोकणातले खाद्यपदार्थ देखील मिळतात, त्याचा देखील मी अतिशय रसिक भोक्ता आहे. त्यामुळे ते सुद्धा घेऊन चाललेलो आहे आणि ते नेलेले पदार्थ 3-4 महिने, 5 महिने आम्हाला पुरतात आणि जणू काही कोकण आणि कोकणची तृप्ती आमच्या जिभेवर कायम असते. त्यामुळे संजय केळकर आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना जेवढे धन्यवाद द्यावेत तेवढे कमी आहेत. त्यांच्यामुळे कोकण इथे अवतरलेलं आहे.
सर, काय आव्हान करणार आहे?
नागरिकांनी 100% यावं. आपल्याकडे हे सगळे मराठी उद्योजक आहेत, ज्या मराठी उद्योजकांनी स्वतः आंबे पिकवलेले आहेत आणि पहिली गोष्ट म्हणजे खात्रीशीर आंबे आहेत. यातला कुठलाही एकही आंबा हा रसायनानं पिकवलेला नाही. अत्यंत नैसर्गिकरित्या वाजवी किमतीत तुम्हाला ठाण्यामध्ये दुसरीकडे कुठेही मिळणार नाहीत. त्यामुळे संजय केळकरांनी भरवलेल्या आंब्या महोत्सवाला तुम्ही येणं हे अत्यंत गरजेचं आहे. याचं कारण याच्याशिवाय आंब्याची चांगली चव तुम्हाला कुठेही मिळणार नाही.